काय बाई सांगू माझ्या गणेशाचं नटन, काय बाई सांगू माझ्या गणेशाचं नटन. उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून, उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून. काय बाई सांगू माझ्या गणेशाचं नटन, काय बाई सांगू माझ्या गणेशाचं नटन. उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून, उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून. ढोल ताशाचा झंकार झाला, गणपती माझा डोलत आला. ढोल ताशाचा झंकार झाला, गणपती माझा डोलत आला. गणेश माझा डोलत आला. टाळ मृदुंगाचा आवाज आला ग दुरून, टाळ मृदुंगाचा आवाज आला ग दुरून. उंदराचं वाहन दिसते त्याला शोभून, उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून. काय बाई सांगू माझ्या गणेशाचं नटन, काय बाई सांगू माझ्या गणेशाचं नटन. उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून, उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून. पितांबर पिवळा नेसून गुलालाचा चढला बाई भार. पितांबर पिवळा नेसून गुलालाचा चढला बाई भार. गुलालाचा कसा चढला भार. आनंद सोहळ्यात जनतेची झाली ग दाटण, आनंद सोहळ्यात जनतेची झाली ग दाटण. उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून, उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून. काय बाई सांगू माझ्या गणेशाचं नटन, काय बाई सांगू माझ्या गणेशाचं नटन. उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून, उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून. जास्वंदी फुलाचा लाल लाल हार, जास्वंदी फुलाचा लाल लाल हार. केशरी टिळा शोभतो फार, केशरी टिळा शोभतो फार. उकडीचे मोदक करीन त्याला आवडीन, उकडीचे मोदक करील त्याला आवडीन. उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून, उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून. काय बाई सांगू माझ्या गणेशाचं नटन, काय बाई सांगू माझ्या गणेशाचं नटन. उंदराचे वाहन त्याला दिसते शोभून, उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून, उंदराचे वाहन दिसते त्याला शोभून.